नमस्कार, मी वैशाली कट्टामैत्रीचा आणि मी या youtube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. आज बनवते मुलांसाठी एक भेंडीची स्पेशल रेसिपी. त्यासाठी मी घेतले आहेत भेंडी, साहित्य घेतलं आहे मी इकडे, कांदा कापून घेतला आहे, टॅमॅटो कापून घेतला आहे, शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, इकडं जिरे आणि बडीशेप घेतलेले, लसूण घेतले, सुकल सुकलेल्या पण लाल हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे. अगोदर आहे ना मी भेंडी कापून घेते. भेंडी आहे ना स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भेंडी बघा छान कापून झालेली आहे. गोल गोल आकारात मी भेंडी कापले. अगोदर आहे ना ही भेंडी मी फ्राय करून घेते. गॅसवर पॅन तापत ठेवला होता, अगदी थोडंसं तेल टाकते. आता ह्या तेलामध्ये आहे ना ही फक्त भेंडी टाकून फ्राय करून घेते. भेंडीचा जो चिकटपणा आहे ना तो फक्त काढून घेते. तुम्ही प्रत्येक प्रकारची भेंडी बनवली असेल म्हणजे bhendimasala, ढाबा स्टाईल, अशा प्रकारे एकदा भेंडी तुम्ही नक्की घरी बनवून बघा. फ्राय होत आहेत ना तोपर्यंत मिरची, लसूण, जिरं आणि बडीशेप बारीक करून घेते. बघा लसूण, मिरची, जिरं आणि बडीशेप अगदी कुटून झालेली आहे माझी. तुम्ही हे मिक्सरमध्ये सुद्धा करू शकताय. भेंडी सुद्धा छान झालेली आहे, चिकटपणा पूर्ण निघून गेलेला आहे बघा. भेंडी काढून घेते. सेम पॅनमध्ये तेल टाकते. तेल छान तापले, कांदा टाकते. आता जो ठेचा करून घेतलाय ना तो टाकते. चवीनुसार मीठ टाकते, चवीनुसार घरगुती मसाला टाकते आणि आता जो टॅमॅटो घेतला होता ना कापून तो टाकते.
बघा टॅमॅटोचा कच्चापणा पूर्ण निघून गेलेला आहे, मॅश झालाय टॅमॅटो. आता जे पनीर घेतलं होतं ना ते पनीर टाकतेय. पनीर सुद्धा छान मिक्स झालेलं आहे. एक पाच मिनिटं आहे ना ह्याला मी वाफेवर ठेवून देणार आहे. पाच मिनिटं मंद आचेवर ठेवून देते. पाच मिनिटं झालेली आहे. बघा भाजीचा कलर सुद्धा किती जबरदस्त आलेला आहे. आता आहे ना ह्याच्यामध्ये मी जी भेंडी फ्राय करून घेतली होती ना ती भेंडी टाकते. तुम्ही पनीरच्या ऐवजी आहे ना अंड्याचा सुद्धा वापर करू शकताय बरं का. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि अगदी पाच मिनिटं फक्त गॅसवर ठेवणार आहे. बघा किती झटपट आपली ही भाजी तयार झालेली आहे. मग आपली भाजी तयार झालेली आहे, गॅस बंद करते. मित्रांनो, ही वेगळ्या पद्धतीने बनवलेली भेंडीची भाजी जे न आवडणारे जर सुद्धा आहेत ना ते आवडीने खातील अशी ही recipe ही तुम्हाला नक्की आवडली तर नक्कीच असेल. मग करा लाईक, शेअर, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.